आज मी आले आहे दुसऱ्या कामावर, कारण मला पहिल्या कामावर सुट्टी आहे. आज इथं बनवत आहे मी लसुनी मेथी. त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, कांदा आणि लसूण बारीक काप करून घेतला आणि स्वच्छ मेथी केली आहे. नंतर मला बनवायचे आहेत पुरणपोळी आणि काळा वाटण बनवायचं आहे मसाल्याचं. त्याच्यासाठी खोबरा, थोडासा गरम मसाला, कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण. हे मी कढईमध्ये तेल टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये मस्त बारीक काप केलेला कांदा, हिरवी मिरची आणि लसूण बारीक केलेला तो टाकला आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त आणि खूप छान होते लसुनी मेथी, खूप खायला चवदार पण लागते. आणि आता मेथी टाकून पूर्ण अशी मस्त छान मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. माझी पुरणपोळी पण तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त त्याला घी लावलेलं आहे आणि पुरणपोळी पण छान झालेली आहे. पहा तुम्ही, आपली लसुनी मेथी तयार आहे आणि मसाला पण वाटून झाला आहे आणि पोळ्या झाल्या आहेत. पुरणपोळी आणि साध्या पोळ्या पण बनवायच्या होत्या, त्या पण झालेल्या आहेत. आणि माझं काम इथलं आवरलेलं आहे. आज मला एकच काम होतं आणि वट्टा पण क्लीन झालेला आहे, स्वच्छ केला आहे. आता मी जात आहे घरी.